परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचा एका माथेफिरू इसमाने अपमान केला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही तरुणांनी एक माथेफिरू व्यक्तीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे, तर त्याच्यासोबत असणारा दुसरा एक व्यक्ती पळून गेला आहे. त्या व्यक्तीला अटक करण्यासाठी सर्व भीमसैनिक शांततेत रास्ता रोको करत असताना एका माथेफिरू पोलीस निरीक्षकाने अमानुष प्रकारे संबंधित आंबेडकरवादी लोकांवर लाठीचार्ज करून त्यांना बेदम मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता त्या माथेफिरू पोलीस निरीक्षकाने या आंदोलनकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन थर्ड डिग्रीचा वापर करून महिला, लहान मुले आणि काही तरुणांना खूप मारहाण केली. त्यामध्येच सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला आहे. मृत्यूचे मुख्य कारण न सांगता त्याला MCR करून न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आणि लगेच सोमनाथ सूर्यवंशी उपचारादरम्यान त्याला हृदयविकाराचा झटका येऊन तो मरण पावल्याचे सांगण्यात आले. परंतु हे सर्व सत्य लपवण्याचं काम परभणी येथील पोलीस प्रशासनाने केल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्याच्या संतनगरी शेगावमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी अजय सुरवाडे, मिलिंद शेगोकार, रवी शेगोकार, गजानन बांगर, धर्मकुमार बांगर, संदेश शेगोकार, आकाश बांगर यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
परभणी येथील जे विटंबना प्रकरण झालेलं आहे, त्या विटंबना प्रकरणामध्ये जे आमच्या भीम सैनिकांनी जो निषेध तिथं हे केलेला आहे, त्या निषेधार्थ पोलिसांनी तिथं कॉम्बो ऑपरेशन केलेलं आहे आणि त्या कॉम्बो ऑपरेशनामध्ये जे आमचे भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करून पोलिसांनी त्यांची कारागृहामध्ये मयत झालेली आहे. तरी ही प्रशासन असंच आपल्या एका एका विद्यार्थ्याला पकडून किंवा बरंच असेच बरेचसे कांड झालेले आहेत. जो तिथं ठाणेदार आहे तो ठाणेदार भीमा कोरेगाव याच्या आधी भीमा कोरेगावला बी होता. त्याच्यानंतर नांदेडमध्ये जे अक्षय भालेराव त्या प्रकरणामध्ये बी तोच ठाणेदार होता आणि आता जे परभणीमध्ये जे झालेलं आहे तोच ठाणेदार तिथं आहे. तरी आम्ही शेगाव शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सारे शेगावातले सर्व भीम सैनिक त्या ठाणेदाराचा, त्या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.